जय भीम. आज या ठिकाणी ज्या बुद्धाने आम्हाला दुःख मुक्त केलं, त्या बुद्धाचं जिथे त्यांना ज्ञानप्राप्ती झाली ते महाबोधी बुद्धविहार मुक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि भंतीजी, मला असं वाटतं की हे आंदोलन जे आहे, अजून लोकांमध्ये याची जागृती झालेली नाही. आपण जी मागणी करत आहोत, the Buddhist Temple Act 1949 रद्द करा. नेमका तो ऍक्ट काय आणि कशामुळे बौद्ध गया ब्राह्मणांच्या ताब्यात गेलंय याची देखील आपल्याला कुठली माहिती नाही. आणि जी गोष्ट आपल्याला माहिती नसते, ज्या गोष्टीबद्दल आपल्याला जागृती नसते, त्या गोष्टीबद्दल आपल्याला आत्मीयता नसते आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला अल्पसंख्याक लोक दिसत आहेत. म्हणजे आपण जे सांगितलं की आपण 5 कोटी लोक आहोत, पण या 5 कोटी लोकांमधनं किती बुद्धाच्या जवळ आहेत आणि किती फक्त कागदावर बुद्ध आहेत याचा जर आपण तपास घेतला तर याचं उत्तर आपल्याला नक्की मिळेल. आम्ही देखील उद्या आमच्या संघटनेच्या वतीने उल्हासनगरला स्वाक्षरी मोहीम घेतलेली आहे. तर आमचा स्वाक्षरी मोहीम घेण्याचा उद्देश हाच आहे की जो बुद्धगया टेम्पल ऍक्ट 1949 आहे, हा पहिले लोकांना समजून सांगणे आणि त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे आणि तुमच्यासोबत कशा पद्धतीचा भेदभाव होत आहे हे जोपर्यंत लोकांना माहिती पडत नाही तोपर्यंत लोक पेटून उठणार नाही. मी इथं उपस्थित तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही बुद्धगया टेम्पल ऍक्टचं सेक्शन 2 आणि सेक्शन 3 वाचा आणि त्याच्यानंतर एक विश्वनाथ काशीनाथ टेम्पल ऍक्ट 1983चा आहे, उत्तर प्रदेश सरकारने बनवलेलं, त्याचं सेक्शन 2 आणि सेक्शन 3 वाचा. तुम्हाला लक्षात येईल की बौद्ध म्हणून तुमच्यावर किती मोठा अन्याय या देशात झालेला. म्हणजे माझी तर सरळ सरळ अशी मागणी आहे की तुम्ही जर बौद्धगया टेम्पल ऍक्ट रद्द करू शकत नाही, तुम्ही त्याच्यातल्या जर जातक अटी ज्या आहेत की त्याच्यामध्ये 4 हिंदू धर्माची लोक आणि 4 बौद्ध धर्माची लोक पाहिजे, ही अट जर तुम्ही काढू शकत नाही तर या देशात जेवढं मंदिरं आहेत आणि त्या संबंधितचे जे कायदे आहेत त्याच्यामध्ये आमचे पण 4 भिक्खू असले पाहिजे आणि त्याशिवाय तुम्हाला आमचं दुःख समजणार नाही. त्यामुळे लढा देत असताना दोन्हीकडची तयारी आपली असली पाहिजे. एकतर तुम्ही आम्हाला पूर्ण मुक्त करा आणि तुमचं जर म्हणणं आहे की आम्ही तुमच्यातलेच आहोत आणि बुद्ध जर नववा अवतारच आहे, मग तुमच्या मंदिरात आम्हाला घ्या आणि आमचा बुद्ध तिथं प्रस्थापित करा.
आणि हे जे आंदोलन म्हणती जे आपण सुरू केलेलं आहे, आजचा पहिला दिवस आहे. आमच्यासारखे वकील, सामाजिक कार्यकर्ते आपल्या सोबत आहोत. आम्ही राहतो त्या शहरात जागृती करण्याचं काम करत आहोत. नक्कीच हे आंदोलन बौद्धगयामध्ये ज्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, म्हणजे भंते विनाचार्य जे आहे, ज्यांनी हे सुरू केलं, त्यांचे मी अभिनंदन करीन की त्यांनी जवळजवळ ही मुवमेंट 4-5 वर्षापासून सुरू ठेवली आहे आणि आज शहरा शहरात लोक याबद्दल निदान बोलताय. तर आज आपण बोलतोय, उद्या यासाठी आंदोलन करू, परवा रस्त्यावर उतरू आणि नक्कीच आपल्याला न्याय मिळेल आणि कायदेशीर मार्गाने मिळेल याबाबत मी फार पॉझिटिव्ह आहे. कारण बुद्धाने सांगितलेलं आहे की आपण ज्या ज्या गोष्टी कुशल कर्माने करू, कुशल माध्यमातून मागू, त्या गोष्टी पूर्ण होतील. तर आपण अशाच पद्धतीने हे आंदोलन सुरू ठेवू आणि आमचा स्वराज्य संघटनेचा आपल्या या आंदोलनाला पाठिंबा आहे. आम्ही आपल्या सोबत आहोत. आपल्याला जेव्हा केव्हा आमची आवश्यकता लागेल, आपण आम्हाला आवाज द्या, आम्ही आमच्या सोबत उभे राहू. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.